निवडणुकीच्या अनुषंगानं सेलू या ठिकाणी संपन्न होणाऱ्या सभेत उपस्थित सर्व मान्यवर, मंचावरील माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, निवडणुका, राजकीय कार्यक्रम म्हटल्यावर तास 2 तास लेट हा कुठेतरी जनतेचा समज आहे. मात्र आज राईट टाइम आम्ही आलो आणि राईट टाइम आल्याचा फायदा असा झाला की आमच्यातल्या 4-5 जणांना हे शिल्लकच बोलतात. मात्र गड्याव, आपण सर्वजण एकत्र येण्याची जी रीत बात आहे ही कुठेतरी बंद पडत चालली आहे. ही चांगली बाब आहे का चिंताजनक आहे का विचार करावा. लग्नाला आपल्याला जर जायचं तर घरूनच बापू आपण फोन करतो, आला का नवरदेव, आला का नवरदेव, मांडवात येईन दरवाजावर त्याला सांग मग मी येतो. कुठेही गेलं की फ्लाइंग व्हिजिट, कुठेही बसत नाही. पहिले बुंदीचं जेवण आहे म्हटलं तर 4 दिवसापासून आधी तोंडाला पाणी सुटे की माझ्या आता लग्न आहे, बुंदी खायची, बुंदी खायला भेटत. आता पात्रावरची बुंदी बदबद बदबद उष्टी पडती, वाढणारा वाढायला हवा बी म्हणत नाही, नाही म्हणत नाही, खातो. वांग्याची भाजी कुठं तर पोळ्या कुठं, तो मी आपला होकला. सगळे मरणार आहे. मृत्यूच्या वेळेसही कोणाला अंत्ययात्रेला मातीच्या वेळेस जायचं तरी मी 4-4 खेप फोन करतो आपण, खरे आले पाहुणे, किती टाइम आहे, आंघोळीला बाहेर घेतलं तेव्हा सांग मग मी घरून निघतो. सगळे बिजी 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 झालो. आणि त्याचा आता परिणाम असा झाला की आपले खिसे कापू जे आहेत, आपल्या बाजूला उभा राहतो, आपला खिसा कापतो, आपल्या खिशातले पैसे घेऊन जातो, आपल्या घरातले संस्कार घेऊन जातो, आपल्याला त्याचा सूद नाही. मोबाईल नावाची एक नवी भानगड खिशात घालून घेतली, तिथं जेवूही देत नाही, झोपूही देत नाही, उठूही देत नाही, बसूही देत नाही. लहान लेकरू तसा हट्ट करतं की कडेवर घे, कडेवर घे, तसा माणूस एकटा बसला की तो मोबाईल म्हणतो मला कडेवर घे, मायाकडं पाय, मायाकडं पाय. ती एक चंचलता आहे. तात्पर्य तुमच्या सगळ्या बसतांचं कौतुक करतो आणि एक सुभाषित आहे ते या ठिकाणी साकार होत असल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. केल्याने देशाटन पंडित मैत्रम सभे समूह संचारे मनुजा येत असे अफाट ज्ञान. आपल्याला ज्ञान यासाठी टाय लावून शाळेच्या एखाद्या कॉन्व्हेंटमध्ये टाकल्याने ज्ञान येईल म्हणतो, नाही. ज्ञान कशाने येतं? केल्याने देशाटन फिरत राहिलं पाहिजे, बघत राहिलं पाहिजे, तीर्थयात्रा करत राहिली पाहिजे. पंडित मैत्रम, चांगल्या माणसाची मैत्री करा, हुशार माणसाची मैत्री करा, शहाण्या माणसाची मैत्री करा. बँकेत जर आपण फिक्स डिपॉझिट ठेवलं तर आपल्याला काय भेटतं? व्याज. चांगल्या माणसाशी, पंडित माणसाशी, हुशार माणसाशी मैत्री केली तर आपल्याला काय भेटतं? व्याज. आणि मूर्ख माणसाशी, नीतिभ्रष्ट माणसाशी, गुंड माणसाशी, बेभरोशाच्या माणसाशी दोस्ती केली तर काय होतं? बँकेतून कर्ज काढल्यावर काय भरावं लागतं? व्याज. तसं मूर्खाशी दोस्ती केली की आपल्याला व्याज भरावं लागतं. आणि सभे समूह संचार, आपण समूहाने राहिलो पाहिजे, सभेत राहिलो पाहिजे, एकत्र राहिलो पाहिजे. पहिले दिंडी आपले लोक काढत होते. आपल्या देशातली संप्रदायाची भावना होती दिंडी. कशासाठी होती दिंडी? तर ती एकत्र आपण राहावं. पहिले पोथी लावत, काबर लावत, तर समाज एकत्र आला पाहिजे, चिंतन झालं पाहिजे. आणि ती प्रक्रिया कुठेतरी बंद पडत असताना आज या ठिकाणी ती संपन्न होत आहे, याबद्दल अभिनंदन करतो. आणि यातला जो दुसरा धागा आहे तो धागा आहे की आता मतदान करायचं तर कोणाला करायचं आणि पंजाला करायचं आणि आम्हाला करायचं तर का करायचं, याचं उत्तर खऱ्या अर्थानं देण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. नाही तर पहिले एका मुशीवाला जो आहे त्यानं प्रास्ताविक केलं, आता दुसरा मुशीवाला जो आहे तो शेवट करून राहिला. त्यांची मिशी पांढरी आहे, माझी भली दुसऱ्या रंगानं का लावेल असेल ना, पण ती काळी आहे. मात्र हा काळा आणि पांढऱ्याचा फरक जर वगळला तर त्यांनी जे म्हटलं त्याला अनुमोदनच देण्याकरता खऱ्या अर्थानं तुम्ही आपण सर्वजण इथे एकत्रित जमलेलो आहोत. मात्र विषय आहे संस्कृतीचा, विषय आहे भारताचा आणि विषय आहे निवडणुका म्हणजे काय. आपण सणप्रिय लोक आहोत, संस्कृतीप्रिय लोक आहोत आणि सण, त्योहार, सोहळे, मिरवणुका, जुलूस, संदल हे काढण्यामध्ये आपण माहीर आहोत. सण साजरा करणं म्हणजे काय, तर दिवाळी साजरी करणं म्हणजे काय, तर दिवाळी म्हणजे दिप्याची पूजा, दिवाळीची पूजा, प्रकाशाची पूजा. अंधार आणि प्रकाशावर मात करायचा सण म्हणजे दिवाळी. दसरा म्हणजे काय, तर असत्यावर विजय सत्याचा तो दसरा, ज्येष्ठांच्या पाया पडा. होळी म्हणजे काय, तर मान अपमान सर्व विसरून बुरा न मानो होली आहे, एकमेकांवर रंग उधळा आणि समतेचा नारा द्या, तो झाला दसरा. एकमेकांना आलिंगन द्या, त्याच्या भविष्याचे चिंतन द्या, ईश्वराकडे प्रार्थना करा. ईद ते सणाचं नाव आहे. तथागतांनी आले आणि आपल्याला त्यांनी युद्ध हवा का बुद्ध हवा हे एक महान तत्वज्ञान दिलं. त्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी खीरदान करतो आपण आणि बुद्धांच्या प्रतिमेला आपण अभिवादन करतो. ती बौद्ध पौर्णिमा आहे. तशा निवडणुका म्हणजे पण सण आहे, निवडणुका म्हणजे त्योहार आहे. आणि हा त्योहार काय आहे, तर 15 ऑगस्ट 1947 ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि स्वातंत्र्याने काय केलं, तर स्वातंत्र्याने या देशाचं, या भारताचं मालक तुम्हाला मला आपल्या भारतीय नागरिकांना केलं. स्वातंत्र्याच्या आधीच्या काळात आपण कोण होतो, तर स्वातंत्र्याच्या आधीच्या काळात आपण प्रजा होतो. स्वातंत्र्यानंतर आपण नागरिक झालो. महात्मा गांधीला विन्स्टन चर्चिलने विचारलं, अरे नंग्या फकीरा, तू माझ्या आझादी आझादी आझादी, स्वराज्य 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 सांगतो. अरे आम्ही आहोत म्हणून तुमचं बरं चाललंय, आम्ही गेलो तुमचे हाल कुत्रे विचारणार नाही. कुत्रे हा माझा शब्द आहे, पण बेहाल तुम्ही व्हाल हा त्याचा शब्द आहे. आणि आमचं एवढं मोठं साम्राज्य आहे इंग्लंडचं, आमच्या एवढ्या मोठ्या साम्राज्याचा मालक ठरलेला आमची क्वीन एलिझाबेथ जी आहे ती आमच्या लंडनची, आमच्या ब्रिटनची, आमच्या इंग्लंडची, आमच्या युकेची मालकीण आहे. तुमच्या हिंदुस्थान, तुमच्या भारताचं, तुमच्या इंडियाचं स्वातंत्र्यानंतर मालक कोण राहील? महात्मा गांधींनी चष्मा वर केला, चर्चिलच्या डोळ्यात डोळे घातले आणि सांगितलं की आमच्या देशाचा आमदार हा आमच्या देशाचा मालक राहणार नाही, खासदार हा आमच्या देशाचा मालक राहणार नाही, मंत्री मुख्यमंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही, प्रधानमंत्री पण आमच्या देशाचा मालक राहणार नाही. सर्वसामान्य भारतातला माणूस, गोरगरीब माणूस, सर्वसामान्य भारताचा माणूस हा भारत देशाचा मालक राहील. आणि हे शब्द जे आहेत हे 300च्या संविधान सभेने चिंतन केलं, मंथन केलं. 230 खासदार संविधान सभेतले काँग्रेसचे होते, पंडित जवाहरलाल नेहरू त्यांचे नेते होते. त्यांनी प्रिएम्बलमध्ये सांगितलं की समता, बंधुत्व, सामाजिक न्याय, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान या मूल्यांच्या अनुषंगाने आम्ही पुढे जाऊ. आणि हा भारत कसा असला पाहिजे, याचा कारभार कसा चालवायचा, तर to the people, by the people, for the people या त्रिसूत्राच्या अनुषंगाने देश चालवायचा ठरलं. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून तुमचं माझं संविधान साकार झालं आणि या संविधानाने तुम्हाला मला या देशाचं मालक केलं. आणि एका झटक्यात प्रजाचे आपण नागरिक झालो. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा आपली तुलना ढोरांशी होत होती. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा पाठीचा कणा आपला वाकलेला होता. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा घराचा 8अ, प्रॉपर्टी कार्ड, 7/12, बँकेतलं अकाउंट, दाग दागिने हे काही आपल्या नावावर नव्हतं. 75 वर्षात आपण मालक झाल्यावर आता आपण जन्म देणाऱ्या व्यवस्थेला हम आपके कोण म्हणून विचारतोय. ही गद्दारी आहे, ही बैमानी आहे. आणि या सणाच्या निमित्तानं आपल्याला मालक कोणी केला, आपल्या पाठीचा कणा सरळ कोणी केला, याचा उत्तर सापडत असताना आपण वाडवडिलांना आपल्या अगरबत्ती लावतो, पितरपाठ आलं की फोटोला हार घालतो, चंदन त्यांना लावतो, एका माणसाला कोणाला तरी आपल्या पाहुण्याला जेवायला बोलवतो, ताट ठेवतो, पाट ताटावर ठेवतो, त्यांच्या पाया पडतो आणि त्याच्यात आपला कुठेतरी वडील आणि आपले पूर्वज आहे म्हणून त्याच्या पाया पडत असताना आपण म्हणतो की तुम्ही होते म्हणून आज आम्ही आहोत, तुम्ही जन्म दिला म्हणून आज आमचं अस्तित्व. ईदच्या दिवशी मुस्लिम बांधव ईदग्यावर जातात, ईद अदा करतात, दुवा करतात, एकमेकांना ईदगावर मुबारकबाद देतात, शुभेच्छा देतात आणि तडक तिथून घरी येत नाही. कुठे जातात? कब्रस्तानमध्ये जातात आणि कब्रस्तानमध्ये आपल्या आई वडिलांच्या, बुजुर्गांच्या, दादाच्या, मामाच्या, चचाच्या कबरी झांबलतो आपण, त्या साफ करतो आणि त्याच्यावर फुलं टाकतो आणि तिथेही आपण दुवा करतो की आपको भी अच्छी जगह जो है मुबारक हो, जरूर मिले और हमें भी इस देश में अच्छे से, समाज में अच्छे रहने की तौफीक अता फरमाने की दुआ भी अपन वहां पर पेश करते. अरे, निवडणुका आल्या म्हणजे काय? जे जे झालं ते ते लक्षात ठेवायचं, जे जे राहिलं त्याची नोंद घ्यायची, सविनय नोंद आपणही घ्यायची, आपल्या लोकप्रतिनिधी निवडणुकीमध्ये मतदानामध्ये नोंदवायची आणि तिथून इथपर्यंत येत असताना जे झालं त्याला धन्यवाद म्हणायचं, जे राहिलं त्याची तक्रार करायची, चूक भूल असेल त्याचं भांडण करायचं आणि इथून पुढे कसं करायचं सांग. हा रस्ता आणि या त्रिगुणीचा संगम ज्याला म्हणतात त्याला निवडणूक आपण म्हणतो. मात्र आता वेगळीच भानगड झाली निवडणुका. आम्ही पण खुशाल निवडणुका आल्यावर तुझ्या जातीचे मतं किती, तुझ्या खिशात किती पैसे, याचा हिशोब आम्ही पण घ्यायला लागलो. तुम्ही दांगडो करून राहिले की इतनी हमारी बरादरी, इतनी हमारी कौम आणि हमारा क्या क्या. अरे, हे काय कुस्ती बघून काय बलदंड दाखवायची निवडणूक आहेत? निवडणुकीमध्ये शोषित, उपेक्षित, पीडित सर्वांचा विचार झाला पाहिजे. मात्र जशी प्रजा तसा राजा असं म्हणत असताना पुढारी खराब म्हणून जनता खराब का जनता खराब म्हणून पुढारी खराब, अशा एक संकीर्ण अवस्थेतून आपला आज देश जात आहे. याचं उत्तर कोणाजवळच नाही, कारण हा प्रश्न पहिले मुर्गी का पहिले अंडा अशा प्रवर्गातला आहे. मात्र किती दिवस हा खेळ खेळायचा? हा खेळ आता आपल्याला बंद केला पाहिजे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात नवीन भारत निर्माण करण्याचा संकल्प, लोकशाहीला नवा उजाळा देण्याचा संकल्प आणि पुन्हा स्वातंत्र्याची दुसरी लढाई ही तुम्ही आम्ही लढली पाहिजे. हे निमंत्रण, आमंत्रण आणि हा प्रस्ताव घेऊन नगरपालिकांच्या निवडणुकीत मतांचा जोगवा मागण्याकरता आम्ही आपल्याला आलेलो आहोत. मतदान मागताना, मतदान मागताना पुढारी काय करतात? एका खिशात चॉकलेट, एका खिशात कॅडबरी, मागच्या खिशात वेगवेगळ्या रंगाचे कागद. एवढं जर करून जमत नाही तर अजून वेगवेगळ्या काही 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 गोष्टी पण या द्याव्या लागतात. याचा अर्थ आपण आपला देश बुडवायला निघालेले लोक आहोत का? हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो. आणि हा प्रश्न उपस्थित करायचं कारण काय?
अंधार फार झाला, पणती जपून ठेवा. पारधी अधीर झाला, कस्तुरीसाठी पारधी अधीर झाला, मृग जपून ठेवा, सर सलामत तो पगडी 50. आणि भारतीय जनता पक्ष हा सगळा खेळ कोंडाबा करून आपल्या देशाला गड्ड्यात टाकण्याकरता, आता हा देश गड्ड्यात टाकण्याकरता भारतीय जनता पार्टी ही सरसावलेली आहे. निवडणूक आल्यावर काय म्हणतो, तर भारतीय जनता पक्षाने बार बार भ्रष्टाचार केला. हा काही राजकीय आरोप नाही. खूप भ्रष्टाचार केला, पुरेपूर भ्रष्टाचार केला आणि हा सगळा भ्रष्टाचार केल्यानंतर आता त्यांच्याजवळ गडगंज संपत्ती जमा झाली आणि त्या संपत्तीचा माज आला, संपत्तीचा अहंकार आला. रावणाला जेव्हा हा अहंकार आला, त्यापेक्षा जास्त अहंकार आज भारतीय जनता पक्षाला आहे. आणि त्या अहंकारातून ते काय म्हणतात? पैसा फेक तमाशा देख. मतदारांनाही काही मोजत नाही, काही मानत नाही आणि मतदारांनाही खेळवतात आणि म्हणतात, नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. अरे, आपला स्वाभिमान विकत घेतात, आपल्याला विकत घ्यायच्या गोष्टी करतात आहे. आणि आपण खुशाल 500च्या दोन नोटीमध्ये, मटणाच्या दोन बोटीमध्ये आणि दारूच्या एका चप्प्यामध्ये जर आपलं मत विकायला लागलो तर गड्यावर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. हे पहिले हार्दिक स्वरूपाचं आमचं चिंतन आपल्या सगळ्यांच्या चिंतनाकरता या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आमचा हा विकासनामा आहे, आम्ही मतं आपल्याला विकासनाम्याच्या भरोश्यावर मागत आहोत. आमच्या लोकांनी काय केलं, काय करणार आहे, आमचे उमेदवार कसे आहे, काय याचा सगळा लेखाजोखा हा आम्ही आपल्या सगळ्यांच्या पुढ्यात मांडला. का मांडला? तर आमचा लोकशाहीर विश्वास आहे. आमच्या लोकांनी कामं केलेली आहे, राब राब राबलेली आहे. 50 खोके एकदम ओके नावाचा आवाज आहे. आजा मेरे गाडी में बैठ जा नावाचा पण एक आवाज आहे. येतो का, का तुम्ही भानगड काढू, ती तक्रार करू, ईडी लावू, अजून काय काय लावू, काही गेले बी आमच्या याच्यातून. मात्र या सर्वातून हेमंत भाऊ, त्यांचा परिवार आणि नगरसेवकाचे सगळे उमेदवार हे काँग्रेस पक्षात थांबले आहे. याचं कारण आहे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. ही कटिबद्धता आमच्या काँग्रेसच्या लोकांनी या ठिकाणी दाखवली आहे आणि हे आमचं रेप्युटेशन आहे आणि हा आमचा असणारा वारसा जो आहे हा पुढे आम्हाला या ठिकाणी घेऊन जायचा आहे. एवढंच या निमित्ताने सांगत असताना आज महाराष्ट्रात खेळ खंडोबा महाराष्ट्रात चालू केलेला आहे. महाराष्ट्रात एक विचित्र खेळ चालू आहे. डोंबारी दाखवायचा खेळ, सापाचा आणि मुंगसाची लढाई दाखवतो, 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 तो दाखवत नव्हता. आणि तो डोंबारी फडणवीस साहेब तुमच्यापेक्षा चांगला.
की तो नुसतं साप आणि मुंगसाचा खेळ दाखवत म्हणत म्हणत आम्हाला झुंजवत ठेवायचा. पण तुम्ही आज या महाराष्ट्रातल्या भावाला भावाशी लढवलेलं आहे, जातीला जातीशी लढवलेलं आहे, दोन धर्मामध्ये, दोन माणसामध्ये, दोन जातीमध्ये भांडणं लावलेली आहे. आणि फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राची राख रांगोळी करण्याचा निर्णय हा कुठेतरी घेतलेला दिसून येतो. ओपन विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध व्हीजेएनटी, व्हीजेएनटी विरुद्ध आदिवासी, हिंदू विरुद्ध मुसलमान, बौद्ध विरुद्ध हिंदू. अरे काय लावलंय हे? आणि हे सर्व कशासाठी? तर या सर्वांचा महाराष्ट्र पेटून तुम्हाला तुमचं राजकारण करायचं, तुम्हाला तुमचा भ्रष्टाचार करायचा आहे. आणि या देवेंद्र फडणवीसांच्या धोरणाचा आम्ही धिक्कार करतो. आणि या धोरणाचा धिक्कार करत असताना भारतीय जनता पक्षात आणि आमच्यात वैचारिक मतभेद आहेत. आयडिया ऑफ इंडिया आमची वेगळी आहे, भारताचं स्वप्न रंजन आमचं वेगळं आहे, भाजपाचं स्वप्नरंजन वेगळं आहे. मात्र सभ्यता नावाचा एक आखाडा आणि सभ्यता नावाचे एक संकेत हे महाराष्ट्रात पाळल्या जात होते. अटल बिहारी वाजपेयी आमच्या पक्षाचे नसतील, नाही, मात्र अटल बिहारी वाजपेयींचं योगदान काय याचा विचार केल्यानंतर आम्ही सभ्यतेने बोलतो. भले आम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंना फाउंडर ऑफ the nation म्हणतो, लाल बहादूर शास्त्रींना जय जवान जय किसानचे प्रणेते आम्ही म्हणतो, इंदिरा गांधींना लोह स्त्री दुर्गा आम्ही म्हणतो, राजीव गांधींना आम्ही 21व्या शतकात संगणकाच्या युगात घेऊन जाणारा एक दृष्टा नेता म्हणतो, मनमोहन सिंगांना आम्ही भारताची अर्थव्यवस्था, रोजगार वाढवणारा एक सशक्त स्वरूपाचा एक अर्थशास्त्रज्ञ तज्ज्ञ आणि एक भ्रष्टाचार विमुक्त काम करणारा एक पंतप्रधान म्हणून आम्ही त्यांना म्हणतो. मात्र या मांदियाळीमध्ये आम्ही अटल बिहारी वाजपेयींना सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणतो. ही सभ्यता देवेंद्र फडणवीसांनी गुंडाळून ठेवली आहे आणि ही गुंडाळून ठेवत असताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये टोळी युद्ध सुरू केलंय, टोळ्या आणल्या, स्वतःच्या पक्षाचे लोक ठेवले झाकून आणि मित्र पक्षाचे लोक पाहू राहिले वाकून वाकून. ही नीती देवेंद्र फडणवीसांनी आजवत असताना त्यांनी पहिले शिवसेना फोडली, मग राष्ट्रवादी फोडली आणि एकेकाळी हे भ्रष्टाचारी म्हणणारे दोन्ही एका बाजूला एक, एका बाजूला एक, लेफ्ट अँड राईट करून ठेवले. काय म्हणत होते देवेंद्र फडणवीस की अजित दादांसोबत युती नाही, नाही, नाही. अजून काय म्हणत होते की अजित पवारांना आम्ही जेलमध्ये पाठवणार आणि चक्की पिसिंग, पिसिंग, पिसिंग. अरे कुठे गेली चक्की पिसिंग? आज खुशाल खांद्याला खांदा आणि मांडीला मांडी लावून अजित पवारांच्या आपण बसलेला आहात. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ मुंबईत जो आहे तो अर्थ शेलूमध्ये येऊन आज कुठेतरी त्याचा अर्थ हा सापडलाय. आणि भारतीय जनता पक्षासाठी हयात ज्यांनी घालवली अशा लोकांना आपण बाजूला ठेवलं आणि आईत खाऊ जे आहेत, संधी साधू जे आहेत त्यांना तिकीट तुम्ही दिलं. अरे वैचारिक मतभेद तुमचे आमचे होते, आहे, राहतील. मात्र असे असताना आपण जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, शेवटी निवडणूक कोणाची आहे? बंद्या सेलूमध्ये मनमोहन सिंग साहेबांचा मोबाईल नंबर कोणा, नरेंद्र मोदींचा मोबाईल नंबर कोणावर आहे का, कोणाजवळ आहे का? नाही. कारण त्या नरेंद्र मोदी साहेबांशी आपलं काही कामच पडत नाही. मुख्यमंत्र्याचा मोबाईल नंबर आहे का? व्हॉट्सअप नंबर आहे का? त्यांच्याशी काही काम पडत नाही. आमदाराशी काय, तर जवायाची, मावस भावाची, आते भावाची काही बदली असलं, पोरगं बिरगं चिटकून घ्या म्हणायचं असलं तर जातो, नाही तर मग युवायापुढे शान माराय का फोटो पण लगे आमदार साहेब गेले की मग गाडीतच बसत आहेत. ही शान मारायसाठी ओळख दाखवतो. मात्र ही निवडणूक जी आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. नळ आले का आले नाही, 8 दिवस झाले पाणी नाही, कळशीतलं पाणी संपलं, हांड्यातलं पाणी संपलं, ड्रमातलं पाणी संपलं, टाकीतलं पाणी संपलं, पाणी कधी येईल या प्रश्नाचं उत्तर देणारा जो आहे माणूस आहे, तो कार्यकर्ता आहे, त्याची निवडणूक आहे. नाली तुंबली, नाली साफ करणाऱ्याची निवडणूक आहे. समोरच्या घराचा दिवाबत्ती गेली तो बदलून देणाऱ्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आपल्या घराच्या मागं डुक्कर मेलं, कुत्रं मेलं, मांजर मेली, बैल मेला, गाढव मेलं, वास कुंभट येऊ राहिला, अरे हे उचलून कुठे टाका, हे सांगणाऱ्या कार्यकर्त्याची सूचना करणाऱ्या कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे. एवढंच नाही तर मरणापासून तर तोरणापर्यंत, तोरणापासून तर मरणापर्यंत जो कार्यकर्ता धावून तुमच्यासाठी येतो, तुमच्या कार्यात उभा राहतो. घरात म्हातारा मेलं, म्हातारी मेली तर त्याच्या पोराला समजत नाही की या म्हातारीसाठी रडू काय, आता म्हणू उद्या कसं उचलायचं, कसं तिकडे जाऊन फुकायचं याची चिंतेत रडू. जेव्हा त्याच्या डोळ्यापुढे चेहरा येतो की भाऊ आपलं काम करतील, त्यांना फोन लावू, सगळं व्यवस्थित होऊन जाईल, अशा एका देवदूताची निवडणूक आहे. मग तो आमच्याही पक्षाचा असू शकतो, दुसऱ्याही पक्षाचा असू शकतो. मात्र आता या सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवलं. मी धन्यवाद देतो सेलू आमच्या काँग्रेसचं की इथे बसवलेले जे कार्यकर्ते आहेत, इथे बसवलेले जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत, हे हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि आपण हाडाच्या कार्यकर्त्यांना न्याय दिला करिता मी तुमचं अभिनंदन या निमित्तानं करतो. मात्र भाजपानं काय केलं? यूज अँड थ्रो, कार्यकर्ता गायब, ठेकेदार इन, कार्यकर्ता गायब, वर्लीवाला इन, निष्ठावान गायब, बैमान इन. आणि अशा परिस्थितीत आता ही जी लढाई आहे, माझ्या गावातही तेच झालं बापू. माझ्या गावात ज्यांचे आम्ही कॉलेजपासून वैचारिक मतभेद वेगवेगळ्या संघटनेत काम करत होतो, एका ताटात जेवत होतो, मात्र वेगवेगळ्या संघटनेत वैचारांची तफावत होती. अशा संघाच्या, भाजपाच्या हाडाच्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवलं आणि रेडीमेड लोकांवर हे उभी केले. मी माणुसकीचा भाग म्हणून त्या सर्वांची भेट घेतली. त्यांचे फोन आले की पहा आता काय होऊ राहिलं. त्या सगळ्यांच्या घरात गेल्यानंतर भाजपच्याही सर्व लोकांनी, पिढीजात लोकांनी सांगितलं की आता अति झालं, अति झालं, अति झालं, आता कुठेतरी धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. जी कथा बुलढाण्याची तीच परभणी जिल्ह्यातली कथा आहे. याबद्दल या ठिकाणी शोक व्यक्त करत असताना, जे मी माझ्या गावात बोललो नारळ फोडत असताना, की निवडणूक संस्कृतीविरुद्ध विकृतीची निवडणूक आहे आणि विकृती जी आहे ही आता भारतीय जनता पक्षाने करप्शनच्या माध्यमातून घेतलेली आहे. आव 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 करता करता काव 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 करणारं भ्रष्टाचारासाठी जी वृत्ती आहे ती आता बळावलेली आहे आणि सच्चे कार्यकर्ते बाजूला राहून सत्तेचे दलाल जे आहेत यांना काँग्रेस पक्षाने काढून दिलेला आणि या दलाल लोकांना भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या पक्षात स्थान दिलेलं आहे. त्यामुळे दलालांना तिकीट ही भारतीय जनता पक्षाची देण्याची जी पद्धत आहे त्याचा निषेध करत असताना, संस्कृतीचा हवाला देत असताना या ठिकाणी या निवडणुकीत भाजपच्याही लोकांनी काँग्रेसला मतदान करावं हे काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करत आहे. आणि विनंती का आहे की अरे तुमची आणि आमची वैचारिक लढाई आहे, होती आहे आणि राहील आणि विचारांची लढाई आपण विचारांनी लढू. ही विकृती जे मनात आलेली आहे ही विकृती आपण उचलून जर बाहेर फेकून दिली नाही, तिला तिरंजाली दिली नाही तर ही तुम्हालाही खाईल आणि आम्हालाही खाईल. शेवटी दुश्मन पण जो आहे हाही गड्यावर खानदानीच लागत ना. जर थर्ड क्लास आणि लिच्चर जर दुश्मन असला तर जिंकले काय आणि हरले काय त्याच्यात काही फरक नाही. त्यामुळे आपली लढाई जरी असली तरी समोरचा माणूस खानदानी असला पाहिजे, प्रज्ञावान असला पाहिजे, इज्जतदार असला पाहिजे. आणि अशा लढाईच्या साठी आपल्याला एक भारतात पहिले वातावरण तयार करायचं आहे आणि त्या अनुषंगानं या निवडणुकीला संस्कृती विरुद्ध विकृती या स्वरूपातून आपण सर्वांनी बघावं ही देखील या निमित्तानं या ठिकाणी विनंती करतो. आमच्या तत्वज्ञानात संविधान आहे, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची एक सहिष्णुतेची भावना आमच्या तत्वज्ञानात आहे. आओ कोई भी धर्मी, आओ कोई कोई भी पंथी, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. या तत्वज्ञानातून आम्ही पुढे जात राहू. मात्र हे आमचं जे तत्वज्ञान आहे हे तत्वज्ञान सर्व सर्व आणि सर्व धर्मांचा सार आहे आणि आमचं जे तत्वज्ञान आहे ते ज्ञानेश्वरांच्या पसायदानातलं आहे. दुरितांचे तिमिर दाहो, विश्वस्व धर्म सुदे पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. या तत्वज्ञानाला आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. आमचं भांडण हे विकृतीशी आहे. म्हणून जे खळ्याची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवा, ही भूमिका घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आणि या सभ्य राजकारणाला, या सर्वसमावेशक राजकारणाला या ठिकाणी आपण शेलूकर मंडळींनी साथ द्यावी अशा प्रकारचं आव्हान या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. रेल्वेतून जाता येता शेलू आलं की गाडी लय वेळ थांबते.
म्हणून आम्ही तुमची तक्रार करत होतो, तेवढंच तुमचं आमचं असणारं काय भांडण होतं. मात्र आता यावेळेस एवढे सोन्यासारखे जर लोक तुम्ही निवडून दिले नाही आणि दलाल लोकांच्या मागे धावले, भ्रष्ट लोकांच्या मागे जर तुम्ही धावले, तर मात्र तुमचं आपलं भांडण हे पुढे जाईल, मात्र ती वेळ येणार नाही. आणि आपण सर्वजण संस्कृती रक्षणाकरता, संविधान रक्षणाकरता आमच्या सोबत याल असा विश्वास आपल्या सगळ्यांकडून या निमित्तानं बाळगतो. सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी पुढे येतील ही शेवटची सूचना या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
बस, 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 बस. ओ ताई, खाली.